दीदीच्या दोघं नंदा, गौरी आणि सविताताई.
नैनिशा.
नैनिशा अगं नैनिशा.
आले सगळे? बंद कर ना गाडी.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आर्याना सारखा आग्रह करत होती की इथे थांब ना गं आजी, मी बघ काय करते, मी बघ काय करते. तर ते बघायला तिने थांबवलं मला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप छान आहे, सेलिब्रेशन पण खूप छान आहे. चला तर मग व्हिडिओला धुलिवंदन जवळ येत आहे, तर तिने काढायला लावली आणि झाडांना आज सेलिब्रेशन आहे.
आता
काय आहे आज अद्वैत? पण कसलं?
सेलिब्रेशन. मम्मी डॅडीच्या अॅनिव्हर्सरीचं.
हा, दीदीचा अॅनिव्हर्सरीचा. आज ना आपण मस्त असं पावभाजी करतोय त्यासाठी. आणि हे बघा निर्मलाताई आमच्याकडे पण असतात ना, तुम्ही बघतात ना. हा. काम चालू आहे आता त्यांचं. त्या भाजी करतील पावभाजीची आणि भाकरी करतायत, कारण खैरनार सर खात नाही पावभाजी, तर त्यांच्यासाठी भाकरी होते. अक्का आणि खैरनार सर. <laughs> तर आता इकडे मॅडम अभ्यास करताय, सध्या जरा जोरात चाललेला आहे अभ्यास, त्याच्यामुळे. काय म्हणताय मॅडम?
थोड्या वेळाने शूट करा, आमचे कपडे चांगले नाही.
छान येता तुम्ही. अक्का खूप छान बोलता व्हिडिओ मध्ये. हो. हे बघा, आणि इकडे काय बनवायचं चाललंय?
केक घेऊन येतो.
मोहितो.
काय बनवते?
Mojito mojito.
Mojito बनवते.
हा? किती लागतील?
आणि इकडे बनवलेली आहे, थांब ना, पातोड्याची आमटी अक्कांनी केलेली. का दीदी तू केली का अक्कांनी?
दोघी मिळून.
दोघी मिळून केलेली आहे. आणि इकडे भात पण लावलेला आहे आर्यासाठी. जवळजवळ जय्यत तयारी झालेली आहे. आणि हे आपले शूटर म्हणजे व्हिडिओ शूट करणारे कोण आहेत?
अद्वैत.
तर मग व्हिडिओला काय सांगायचं आहे?
व्हिडिओला सांगायचंय आमचं सेलिब्रेशन कसं झालं, एकदम छान छान.
हा, ते तुम्ही तसं कमेंटमध्ये हा कळवायला विसरू नका.
सांगा. हा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तर कधीच विसरू नका.
हा, चला मग आता मस्त असं सेलिब्रेशन सुरू होणार आहे. तर असा सोबत सगळे काय म्हणता अक्का? पाहुणे यायचे बाकी आहेत. पाहुणे यायचे बाकी आहेत. आपल्या व्हिडिओच्या जान अजून यायच्या बाकी आहेत. दीदीच्या दोघं नंदा, गौरी आणि सविताताई.
नैनिशा.
नैनिशा अगं नैनिशा तर कायमच असते, रोज असते व्हिडिओ.
हा, तर बघा मस्त अशी पावभाजी कढईवर तयार झालेली आहे. दाखव रे अजून. सुपर फास्ट वुमन बघितलं का? इकडे भाजी होते, इकडे भाकरी पण करता येत्या. हे बघा इकडे खाली.
बापरे, काही खरं नाही माझं.
सेलिब्रेशन म्हटलं म्हणजे थोडासा उशीर होतोच. तर मग खैरनार सरांना लवकर जेवायची सवय, म्हणजे 8 ते 8:30पर्यंत ते जेवण करून घेतात. तर दीदीने ना डबा दिला त्यांचा, तर ती म्हटली की घरी घेऊन जा डबा, म्हणजे त्यांचं जेवण पण होऊन जाईल आणि मग आरामात म्हणजे मग सगळा कार्यक्रम पण आपला होईल, कारण त्यांचा तो नियम आहे, तो ते कधीच सोडत नाही. तर मग त्यांचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो परत. नंतर सुंदर अशा जोडप्याचं आणि मेड फॉर इच अदर असलेले छान असं मस्त ऑप्शन चालू आहे. म्हणजे मला खरंच आनंद होतो. खूप छान संसार करतात माझ्या दोघं मुली, सून पण, म्हणजे अगदी मनाला समाधान वाटतं, भरून पावल्यासारखं वाटतं. तिघं मुलं छान असे सेटल झालेले आहेत आणि संसारही छान करता आहेत. तर आता यांचं ऑप्शन चाललं आहे, ऑप्शन करतायत अर्थातच अक्का म्हणजे माझ्या विणबाई, तुम्ही नेहमी व्हिडिओत बघतात, त्यामुळे तुम्हाला आता सांगायची गरजच नाही. म्हणजे ना अगदी सगळ्यांना तुम्ही आता ओळखायला लागले आहात. तर आता मी ऑप्शन करते आहे. खूप म्हणजे मनात ना असं भरून पण येतं आणि छान पण वाटतं. <laughs> काही गोष्टी नाही शब्दात सांगता येत. संसाराला किती वर्ष झाली त्यापेक्षा तुम्ही संसार कसा करता आहेत तेही जास्त महत्त्वाचं आहे. दोघांनी अगदी एकमेकांना सांभाळून छान असं आता 12 वर्ष झालेले आहेत माझ्या मुलीच्या लग्नाला. खूप म्हणजे असं विश्वास बसत नाही की 12 वर्ष झालेले आहेत दीदीच्या लग्नाला माझ्या. ह्या आहेत दीदीच्या नंदेच्या सासूबाई. तर यांचं स्वयंरचित कविता तुम्ही मागच्या आता कालच्याच व्हिडिओत तुम्ही बघितली असेल. खूप सुंदर स्वतः लिहितात, स्वतःच म्हणजे म्हणतात, यमक जुळवतात, खूप छान. फक्त चौथी शिकलेले आहेत पण खरंच एकदम म्हणजे ब्रिलियंट आहेत ते. गाणी पण इतक्या सुंदर म्हणतात ना, आणि स्वतः म्हणतात, स्वतः लिहितात, पण स्वतःच जुळवतात, हेही खूप महत्त्वाचं.
No wonder together.
आता हसरं व्यक्तिमत्व बघितलं ना तुम्ही, खळखळून हसतात, अगदी मनापासून भरभरून आनंद घेतात आणि आनंद पण देतात. असे आमच्या सविताताई यांचं औक्षण करून झालेलं आहे. आणि आता ह्या भारतीताई म्हणजे ना दीदीच्या लहान सासूबाई आहेत. म्हणजे हे कुटुंब तुम्ही नेहमीच बघतात कार्यक्रमामध्ये अगदी.
लाव रे बाबा, एक पेंट लाव. थांब गाड्या. एक मेणबत्ती जाळून सगळ्या पेटवल्या असत्या फटफट फटफट. कधी करणार ते तसं तू ताई?
आणू का? आहे तिथे कॅन्डल.
एक एक लाव. हा, धर, लाव पटापट आणि पेटवून टाक.
कसं आहे, सेलिब्रेशन तर एक बहाणा असतो, सगळे जवळ येतात आणि भेटीगाठी पण होतात. कसं आहे, आता सिटीमध्ये प्रत्येकजण बिझी असतो, ऑफिस असतात, प्रत्येकाच्या मुलांच्या शाळा असतात, अशा निमित्ताने एकत्र येणं होतं.
जाऊ दे, राहू दे.
ये चल. आले सगळे? हा, कर, कर. पकड, चल पकड ना.
कर, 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 कर.
हॅपी अॅनिव्हर्सरी फुलं काकू.
Happy anniversary. Thank you.
मम्माला खाऊ घालायचं हा, पहिले. ते बघ ते गुलाब.
अरे.
ते हे बुके बाजूला घे ना, बुके बाजूला.
प्रज्वल, आम्हाला एक घ्या. या.
दिनू ब्लो कर ना कॅन्डल.
हे बघितलं का, आपले गाणे आहेत बरं का यांचे मध्ये.
काढून टाक, काढून टाक, काढून टाक. काढ, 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 काढ.
Cheating. Cheating.
Wish you lots of happiness, love, Success.
Thank you.
चटका बसेल मामी.
हे बंद कर ना आधी आधी. त्याला भिजव ना आधी, हातात घेऊन गोळा करू नको.
अरे नाही भिजत त्या, पाण्यात टाक.
नाही नाही, भिजतंय ते. एक एक भिजावं लागतं, एकत्रित केल्यावर कसं भिजत? खूप
लागतं ते.
हम्म.
आई बस कर. नाही आई, नाही तर मधीच आहे ना, उठून टाका.
ठीक आहे, ठेव बाजूला.
द्या रे बाबा यांना.
द्या आता, खा आता.
चिल्लर पार्टी.
हे उठताय चिल्लर पार्टी.
होणार आहे चांगला केक.
छान आहे, टेस्टी आहे.
आई बस ना आई.
ओके ओके, फुलं गोळा करायला लागली सगळी.
बास बाबू.
मळमळ होईल ना अरू.
थोडं थोडं द्या रे बरं.
नको खाऊ दे चांगलं मळमळ.
संपवते.
नाही नाही, जास्त जास्त नाक जेवण नाही होणार.
बुके देतो बुके.
Happy anniversary.
Thank you.
आम्ही शुगर आहे म्हणून थोडं थोडं दिलं.
दोघं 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 फोटो.
दोघं बाप्पांना.
Thank you.
हाच घे.
Thank you.
Thank you.
तेच घ्यायचा का?
आमचं ना सगळं गुरुबाळाच्या कलेने चालतं. तर आता गुरुबाळ ना थोडासा झोपलेला होता, मग त्यामुळे नैनिशाना त्याच्याजवळच बसली होती. लहान बाळ कसं थोडंसं म्हणजे कलकल असली का मग थोडंसं चिडचिड करतात ना, तर मग त्याला सांभाळलं, म्हटलं बरं झालं. नंतर आली मग ती केक भरवायला. तुम्ही नेहमी बघतात दीदीच्याकडचे कार्यक्रम अगदी उत्साही असतात, सगळेजण उत्साहाने भाग घेतात आणि खूप मज्जा करतात, एन्जॉय करतात. प्रत्येक क्षण एन्जॉय करावा माणसाने. खरंच यांच्याकडून बघा, अगदी क्षणाक्षणाला मस्त हसत खेळत राहतात. दीदीच्या नणंदबाईंना असं वाटतच नाही की त्या नणंद आहेत तिच्या, अगदी बहिणीसारख्या असतात त्या. म्हणजे दोघं जणी एकमेकांना अगदी बहिणीसारख्या राहतात एकमेकांसोबत त्या.
वाव, गुलदस्ता लय भारी येतोय बाबा.
ही आहे दिदीची लहान नणंद, म्हणजे लहान सासूबाईंची मुलगी. तर ही सगळ्यात लाडकी आणि खूप उत्साही अशी मुलगी आहे. सेलिब्रेशन झालं. सुरुवातीलाच तुम्ही बघितलं, मी संध्याकाळी येऊन गेली होती, त्यावेळेस छान अशी पावभाजी तयार झालेली होती. पावभाजी, पातोडीची आमटी, भाकरी, म्हणजे ज्याला जसं लागेल तसा स्वयंपाक आणि मस्त असं एकत्र बसून गॅलरीत अगदी आनंद घेतला भोजनाचा आणि मस्त पावभाजीवर ताव मारला. असं हे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.